हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे
हम्म.
भाऊ बहिणींना. उद्या राजूचं राजूला फोन येतात कामावरनं, म्हणजे त्याला आली पाच सहा हजार रुपये, म्हणजे पाच सहा हजार गुटी का काहीतरी बांधाय आली, दोघा तिघा थायती.
तांबे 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 तांबे
त्यामुळे मला त्याला सारखं फोन येतात. आता परवा दिवशी आपला हे झाला भाऊ बहिणीनं काय झालं, काल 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 प्रवास झाल्यामुळं आता आम्ही तिघं जण गाडीवर आलो आलतो बरं का. आता आपल्या मजबुरीमुळं आलो होतो आपण तिघं जण गाडीवर, नाही तर तरी पण मी म्हणलं होतं माझी तब्येत बरोबर नाही ना, तरी पण मी ह्यांना काय म्हणलं की जाते म्हणलं मी बसणं, मला द्या म्हणलं काष्टीमध्ये बसून, कारण की पिंकी पण प्रेग्नेंट होती, जाते म्हणलं मी. पण राजू भाऊ काय मला म्हणजे राजू भाऊनं पण नाही तसं पिंकीने पण आपली काळजी घेतली बरं का भाऊ बहिणीनं. पिंकी पण काय म्हणली आणि राजू बी काय म्हणला की म्हणला की नाही म्हणला अगं तुला नाही म्हणला एकटीला असं सोडू शकत, म्हणला की जरी तुला निष्ठेमध्ये जरी काय कमी जास्त झालं किंवा काय झालं तर मला तिथं आपलं माणूस एक पण नाही. मायरो जरा शांत बस ग बाळो. म्हणलं की तिथं काय आपलं एक पण माणूस नाही म्हणला, कोण असणार आहे तेव्हा. आणि मग तुम्हाला सांगते पिंकी बी काय म्हणली की पिंकी म्हणली की नाही ताई म्हणली आपण बसत उठत जाऊ, पण म्हणली आम्ही काय तुम्हाला एकटीला लावत नाही म्हणली. तर तुम्हाला सांगते मग पिंकी बी काय म्हणली की म्हणली ताई आपण बसत उठत जाऊ, पण म्हणली आम्ही काय तुम्हाला नाही असं सोडू शकत. तर त्यामुळं भाऊ बहिणींना आलो मग आम्ही आलो. तशी झाली आमच्यात तुम्हाला सांगते राजूच्या गाडीचं पहिलंच टायरची टुप्प काहीतरी बाद होते, त्यामुळं आता वजन आमच्या तिघाचं पण भला आता माझ्या अंगात तर तुम्हाला सांगते रक्त नाही, पण आता वजन तर असं दिसतंय म्हणलं माणसाला लय धंदाकडे दिसते मी, बरोबर आहे का नाही? त्यामुळं काय झालं गाडीच्या टायरचं,
ते नशीब की जाग्यावर फुटले तू जाग्यावर तो फुटल्या.
हा
प्रियंका तांबे.
मोबाईलमध्ये असं तोंड कमी जास्त करते भावा बहिणींना म्हणून केलं होतं. तर तुम्हाला सांगते काल <coughs> आलो मग त्या तब्येत तर माझी पूनम ताईची तर बरोबर नव्हती. म्हणजे काय होतंय एक साईडला मांडीत चमका मारतंय आणि हे दोन्ही साईड माझ्या दुखत्यात, त्यामुळं मी दवाखान्यात गेलो होतो. रात्रीचं मला राजू घेऊन गेला होता बरं का दवाखान्यात भावा बहिणीनं. मला की रातभर तू रडत बसशील, मला रडत बसल्यानंतर मग निम्या अजून पण जास्त रात्रीचं झाल्यावर तुला कुठं पळवायचं असं राजूचं म्हणणं होतं. तर मला दवाखान्यात घेऊन गेला भावा बहिणीने. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर ना काय गोष्टी अशा माझ्याबरोबर घडल्या, त्यात राजूने पण धडा करून तुम्हाला सांगते मला दवाखान्यात बी नेलं, त्यानं मला परत माघारी पण घरी आणलं. आणि परत कसं वाटलं की आपल्याला काय कमी जास्त होतं आपल्या आपल्या घरी असल्या, आता पूनम ताईचं तिच्या मागं तिचं टेन्शन, त्यामुळं वाटलं की चला आपलं घरी जावावं.
घरी आली भावा बहिणींनो मी. आता इथं बी कसं असतं माहिती आहे का, इथं मी एकटीच असते, म्हणजे एकटीच माझ्या घरात मी एकटी असले ना मग एकटाच कुठं जाणं नाही येणं नसतं काय नसतं. आता राजू ही असली म्हणजे परत पूनम ताईच्या इकडे गेल्यानंतर पुरी ही असते, त्या आईकडे गेल्यानंतर ना बी तिकडं मायरो असते, हसून खेळून मग राहते. आणि इकडं आले म्हणजे मग एकटीच ते म्हणत नाही ते बिगर काय गुन्हा केलेला नसताना सजा भोगायची. आणि तुमचं दाजीचं तर माहिती आहे. आता काय मला तुम्हाला सांगते, राजूच्या इथं कमेंट आलेले आहे काय ताईची, म्हणजे कुठल्या ताई आहे मला माहीत नाही बरं का. त्यांचं असं म्हणणं आहे की तू नवऱ्याला गा नवऱ्याला घेऊन गाडीवर दिवसभर हिंडत बसती आणि आता नवऱ्याबर दवाखान्यात गेलं म्हणून काय होतं या राजू ते सगळं म्हणजे नाटकी बाय असं तसं म्हणणं आहे बरं का त्या ताईचं.
आता माझी कुठं आहे?
तर आता हो का मी नवऱ्याबर गाडीवर जाते, माझ्या बहिणीकडे जाते, माझ्या माहेरला जाते, कुठं जायचं यायचं म्हणलं तरी जाते.
बारकं. कुठं?
ती मशी मी मा कशी जाते कशी नाही जात, माझा नवरा किती विनंत्या करायला होतो किती नाही माझे मला माहिती आहे भावा बहिणींनो. आता असं मी भावाला पण फोर्स नव्हता केला की मला बाबा तू दवाखान्यात घेऊन जाच म्हणून. मी नव्हतं का, जसं मला होईल असं तर मी करणारच होती का. तुला म्हणलं होतं मला दवाखान्यात घेऊन जा,
मी साडी बनवली माझी.
बाबा मायरो तर काय बनवलंय बघा.
होय मी तुला म्हणलं होतं मला दवाखान्यात घेऊन जा.
हा दवाखान्यात ते घेऊनच जा म्हणले नव्हते भावा बहिणीनं बरं का. पण काय विषय झाला माहित आहे का, नाही मला बघावलं म्हणल्यानंतर म्हणलं दवाखान्यात चल. कसं आहे भाऊ बहिणीनं माहित आहे का, माणूस जोर आपल्या डोळ्यासमोर आहे तर त्याची काही किंमत राहत नसते.
ते पण
त्याच्यामुळं आता मस्त माझ्या मी अंतःकरण तुम्हाला सांगतोय बरं का, मी लावतो जीव म्हणजे कसं आहे भावा बहिणीनं मनातनं लावतो. आणि दोन्ही बहिणीवर माझा खरंच प्रेम आहे, बापाच्या माघार माझं तर खरंच प्रेम आहे.
तरी भावा बहिणी तुला कामाचा फोन येते ते मी हो का
कसं आहे भाऊ बहिणीनं माझं पण हातावर पोट आहे, पिंकी प्रेग्नेंट आहे, आपल्याला एक लेकरू आहे, अजून एक दुसरं व्हायचं आहे.
जस
पण कसं आहे
तरी पण तुला बहिणी त्रास देतात का कुठल्या गोष्टीला?
बहिणी मला त्रास देत नाही, ती मला लय भारी आहे अजून भाऊ बहिणीनं खरंच त्रास देत नाहीत, उलट माझ्या गरजांना ती उभा राहते त्या
अजूनपर्यंत तुला कुठल्या भाऊजाईला हट्ट केलाय का, तुला हट्ट केलाय का कुठल्या गोष्टी?
कधीच नाही.
हा एवढं की तुम्हाला सांगते पिंकी आहे का नाही, पिंकी काम करते भावा बहिणीला, नाही मी कधीच म्हणणार नाही. आणि पिंकी ज्यावेळेस तुम्हाला सांगते सुखा दुःखात ज्यावेळेस तिचा नवरा म्हणजे आपल्या जर दुःख दुःख असेल जर तिचा नवरा आला तर त्याच्याबरोबर पण पिंकी येते आणि करते पण.
कसं आहे भाऊ बहिणीनं माहित आहे का, मला एक तर मी अंतकरणात माझ्या डोळ्यात पाणी येतं.
जाऊ दे रडायचं काय, पण मी कुठल्या गोष्टीचा असं मला नाही त्रास देऊ वाटत.
पण मी गडबिडत असतो आणि जी काय गोष्टी झालेल्या आहेत त्या ते माझ्या डोळ्यासमोर झालेल्या आहेत. त्यामुळे भाऊ बहिणीनं कसं आहे, कुणी किती जरी कितपत खरं धरायचं आणि कितपत खोटं धरायचं ती फक्त माझ्या जीवाला माहीत आहे.
आता भाऊ बहिणी माझ्या शरीरामध्ये काय झालं आता मी तुम्हाला
आणि कसं आहे, पूनमताई आपली थोरली, योगिताताई आपली धाकटी, त्याच्यावरनं मी तिच्यावरनं बारका मी.
आज आपण दवाखान्यात गेलो होतो,
बरं आज तुम्हाला सांगतो,
आज आपण दवाखान्यात गेलो, मी दिसते एवढं धंडाकट, मला डॉक्टरनं काय काय सांगितलं
डॉक्टरने सांगितलं की रक्त कमी आहे,
अजून
सिटी स्कॅन करावं लागेल, एम आर आय करावं लागेल.
मेंदूवरती ताण पडतोय भाऊ बहिणींना,
मग कसं आहे भावा बहिणीनं मला पण सोडून जावं वाटाना, पण कसं आहे शेवट किती जरी काय केला तरी माझा पण परपंच आहे.
त्यासाठी सिटी स्कॅन करायला लावलेला आहे मला.
आज तुम्हाला सांगतो, आज सदस्य माझ्या घरात एक दुसरा वाढणार आहे, त्याच्यामुळं ह्या बहिणीचं मस्त मला वाईट वाटतं या. आता पूनम ताईचं पण बस मला वाईट वाटतं. दाजींसाठी तुम्हाला सांगतो, त्यांना पण दवाखान्यात जायला म्हणजे त्यांच्या पण टाक्यात पाणी जायला. पूनम ताईला पण मी समजवलं, पण मी तरी धीर देणार कोणा कोणाला एकटा, ही महत्वाची गोष्ट आहे.
तुमची योग्यता आहे भाऊ बहिणी सांगू का, मरण जर आलं ना तर हसत हसत मारणार.
पण योग्यता जर म्हणायला लागली तर राजू आपण नाही किती तर
विषय काय माहिती का, ह्या जीवनात आहे ना, म्हणजे ते म्हणतात गेल्या जन्मी काहीतरी पाप केलेलं होतं ते ह्या जन्मात मला फेडायचं आलंय.
तसं काहीच नसतं भाऊ बहिणींनो.
जेवढा बी म्हणजे
ज्या वेळेस तुम्हाला सांग आमचं वडील होतं आणि वडील वारलं त्यावेळेस या योगिताताईनच आम्हाला सांभाळलेला आहे.
ह्या जन्मातल्या म्हणजे ह्या जन्मामध्ये जी वेदना सहन करते ना ते,
आणि त्यानंतर योगिताताईचं लग्न झाल्यानंतर आवीला मी स्वतः सांभाळलेला आहे. पण आम्ही काय करतोय, आवी आमचं ऐकत नाही काय नाही. पण तुम्हाला मी सांगतो मनापासून आवीला सुद्धा सांगितलं की अरे आम्हाला जी वस्तू मिळाल्या आहे ती तुला घेऊन दिलेल्या आहे त्या वस्तू, तू त्याची कशी जपणूक करायची ही तुझ्या हातात आहे. तू दिवसभर स्वतः हिंड, पण फक्त कुणाला घेऊन तुझ्या गाडीवर हिंडू नको. मला तुझी गाडी नाही पाहिजे किंवा काय नाही पाहिजे. मी हा कशामुळे धावतो भाऊ बहिणीनो, कुठली जरी गोष्ट झाली तरी माझा भाऊ फसावा नाही त्या गोष्टीत. भाऊ फसला की भाऊ तुम्हाला सांगतो, भाऊ जरी फसला तरी ती माझ्या जीवाला आर नाही, त्याच्यामुळे मी त्याला सांगत आलो.
आणि सगळ्यांचं नाही सगळ्यांचं म्हणजे घरच्यांचं म्हणणं सगळ्यांचं म्हणणं असतं की मी आव्याला पाठीशी घालते, आव्या माझ्यामुळे बिघडला. ही कितपर्यंत खरं खरंच आव्या माझ्यामुळे बिघडला का?
आवी कुणाचंच ऐकत नाही. राहिला विषय ही गोष्ट जी आहे ना, मी आता भाऊ बहिणीनं तुम्हाला खरं सांगतो, मरतीरात झाली खोटं कधीच बोलणार नाही. जाग्यावर जरी आपलं प्रेत जरी गेलं ना तरी कधी खोटं बोलणार नाही. माझा तेवढा धाक होता, माझा बारका भाऊ भेद पण होता. पण मित्रांनो ही जी गोष्ट झालेली आहे ना, मी प्रत्येक वेळेस दाखवत होतो, कारण की बापाच्या माघार मी बाप आहे, त्या गोष्टीला मी दाखवत होतो.
मोठा झालाय ते आता मोठा.
पण तुम्हाला सांगतो का, आज माझं लेकरू पाच वर्षाचं आहे, दुसरं येईल अजून. पण मी माझ्या बारक्या भावाला एकच गोष्ट सांगत होतो, माझी गोष्ट एकच होती की बघ आपल्याला ज्या गोष्टी मिळल्या नाही ते ते आता मिळलेल्या आहेत त्या, फक्त तू एक काम कर, तिचा कसा आपल्याला वापर करायचा ती कर, पण ती स्वतःपुरता करायचा, लोकापुरता नाही. कारण की भाऊ बहिणींनो, आमचा जे असा विषय होता, मला गाडी नव्हती किंवा गोडी नव्हती किंवा काय नव्हतं, आम्ही गुडघे इतक्या पाण्यात सुद्धा झोपलेलो माणसं आहे. तीन रुपयाची डाळ, पाच रुपयाचं तांदूळ असं खाल्लेलं आहे आम्ही.
माझ्या डोळ्याचं पाणी पुसते भाऊ बहिणी.
पण आवीसाठी इतका जीव तुटतोय, पण आवी काय ऐकत नाही. आवी असा संघर्ष करणार आहे की त्यात राजूभाऊ बळी पडणार आहे भाऊ बहिणीने. हे तुम्हाला मी आता पण गोष्ट सांगतोय, कारण की त्यासाठी एवढं केलं तर ती म्हणतो की माझं वाटोळं झालं. बरं वाटोळं कशामुळे झालं, काय संबंध आहे?
बरं जाऊ दे ते आवीचा विषय नको डोक्याला टेन्शन करून तो घेऊ.
अगं
आणि मला पण मला तर किती डॉक्टरनं काय सांगितलं माहिती आहे ना, डोक्यावर ट्रेस म्हणजे टेन्शन अजिबातच डोक्यावर आहे ना परिणाम होतोय, परिणाम भाऊ आहे बहिणी भाऊ माझ्या.
हे का माहेर डोळं पुसाय आले बघा, हो का, ह्याला म्हणतात आपलं रगात खरं. काका तुला माहिती अंकल, अंकलसाठी आम्ही एवढं करतोय. आता आम्ही तिघं बहीण भावंड करतोय. पूनम ताई सुद्धा कुठं कमी पडत नाही, ही पण कुठं कमी पडत नाही, कारण की मी पण कुठं कमी पडत नाही. पण विषय असा आहे की भाऊ बहिणीनो, आता माझ्या मागं लय माझं
भाऊ बहिणी डोळ्यात दोघाच्या बी पाणी आलं बरं का, रडायचं नाही आम्हाला परत. काय भाऊ बहीण काय म्हणतात माहिती आहे का, सहानुभूती मिळवायला लागली. पण सहानुभूती मिळवायची नाही,
सहानुभूती नाही, मनापासून नाही असो.
जीवनाचा रेल पॅक. आणि सध्या माझं तर आयुष्यात जाऊ द्या, शेवटी स्वामींवरती सगळं सोडणार आहे मी. मी दिसते असले धंडाकट, पण मी धंडाकट नाही.
आता भाऊ बहिणीनो, हो का, माझं पण कसं आहे माहित आहे का, मला पण तुम्हाला सांगतो त्या परिस्थितीला सोडून जाऊ वाटाना.
ही गोळ्या औषधं माझी रोजची कामावर जरी असलं तरी मी गोळ्या खाऊन काम करते.
पण कसं आहे माझं पण
ही गोळ्या औषधं माझी आहेत सगळ्या, म्हणजे काही ना काहीतरी दुखत राहतं आणि ती माझी मलाच बघावं लागतं. सगळ्या गोष्टी असतात ती माझं सुख दुःख जे काय असेल हे माझे मलाच बघावं लागतं. मी बघती पण भाऊ बहीण, मला असं ह्यांना पण म्हणावं मी असं कमी पण जेवढं माझ्याच्यानं होईल ना, जेवढं परिस्थिती अनुसार जेवढं मी, कारण की माझी अपेक्षा नाही की मी कुणाला कमवून ठेवावं, मला लय कमवायचं ही माझी आशा काहीच नाही भाऊ बहीण.
तिचा तर माहेरी लय जीव आहे.
माझी तशी आशा काहीच नाही की मला कमवून ठेवायचंय, मला ही घ्यायचंय, मला ती घ्यायचंय, मला हे करायचं, मला काय सुद्धा, फक्त एवढंच
हा का मोबाईल ठेव की तू, हा तू काय म्हणते?
जेवढं जीवन आहे ना तेवढं हसून जगायचंय भावा बहिणींना मला. आणि मी हसत, दुःख माझ्या लाईफमध्ये लय आहे, पण तुम्हाला सांगते मी कधी बी तुम्हाला हसताना दिसणार. ज्यावेळेस मला सहन होत नाही ना त्यावेळेस येतं बरं का डोळ्यात ना पाणी एवढं तेवढं चालायचं. तर आज दवाखान्यात गेलो होतो, आज डॉक्टरला सांगितलं जी काय गोष्टी होत्या.
ही म्हणजे दुःखाचा अश्रू आहे. मी तिला त्यातून बी एक गोष्ट म्हणलं, तोच म्हणलं योगिता ताई म्हणलं तू एक काम कर, चल तू माझ्या संग म्हणलं तिथंच आपण करू म्हणलं, तुझं काय दवाखाना असेल काय असेल ते म्हणलं C T scan M R I आपण म्हणलं ते इंदापूरमध्ये करू. पण ती पण काय म्हणती की
नको भावा बहिणींनो,
माझ्या मागं पण म्हणजे हाय थोडंसं म्हणलं देणं करे आमकं. मग त्यामुळं भाऊ बहिणीनं कसं होत आहे माहीत आहे का,
मला कामाला जावं लागल. कसं आहे माहितीये का असं,
पिंकीला आज दवाखान्यात न्यायचं होतं, बारा तारीख आहे.
तर ही डॉक्टरने जे मला तिथले श्रीगोंद्याच्या डॉक्टरने जे गोळ्या दिल्या होत्या ना, ही गोळ्या बरोबर आहेत. तर डॉक्टर मला काय म्हणले, इथले डॉक्टर आमच्या इथले डॉक्टर म्हणले की तुम्ही ही गोळ्या संपवा, गोळ्या संपवून घ्या, सोनोग्राफी करा आणि सो सोनोग्राफी केल्यानंतर जी काय ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर होत्या रिपोर्टमध्ये. दुसरी गोष्ट डोक्यावर जे ताण होतोय, परिणाम होतोय, ह्यासाठी मला सिटी स्कॅन करायला सांगितलेलं आहे. तर बघू आता करीन भाऊ बहिणींना हळूहळू. राजूला म्हणलं होतं मी जाईन म्हणून, तर म्हणला की नको, माझ्यासमोर काय डॉक्टर सांगतात ती मी म्हणला बघतो, कारण की उद्या त्याला बी घरी जायचंय. भाऊ बहिणीला कसं आहे माहिती आहे का, आपण काय थांबवू शकत नाही आणि थांबल्यानंतर उलट मला तर वाटतं कुणी पण येऊ द्या, मला असं वाटत नाही की कुणी जावं म्हणून, किंवा मी ह्यांना कधी म्हणत पण नाही तुम्ही जावा किंवा कधीच नाही.
कसं आहे भाऊ बहिणीनं आता पिंकीला पण सातवा महिना लागलेला आहे.
तर आलंय त्याला चार पैशाचं काम,
परत तिला तिला गाडी फिरवायचं म्हणलं एवढी सोपी गोष्ट नाही भाऊ बहिणीनं. तिला पण मी काय करणार आहे, तेवढं चार रुपयाचं काम आलंय तेवढं करणार.
चार पैशाचं काम आलंय त्याला जा
त्यानंतर पिंकीला तुम्हाला सांगतो बा, हा का मी तर तुम्हाला सांगतो पिंकी स्वयंपाक ही मस्त करते, त्यामुळं मग पिंकी काय करते, पिंकी तर म्हणले नवव्या महिन्यात मी जाणार आहे म्हणले तिकडं. मग कसं आहे नवव्या महिन्यात तिला घालवा येईल, तिचं ढवाळ जेवण हे तर राहिलंच भाऊ बहिणी. कसं आहे आपल्यापाशी पैसा नाही त्याच्यामुळं काय आपण ढवाळ जेवण नाही
नाही दुसऱ्या पहिल्याच ह्याला असतं म्हणतात बाळाला.
होय ना, दुसरं नसतं ना.
हम्म नसतं.
पण तरी पण आपण भाऊ बहिणी काय करू, माहेरच्या वेळेस पण काढलं नाही म्हणल्यानंतर त्यावेळेस मोबाईलवर फोटो काढून घेऊन आपण तयार करून घेऊ.
हा तसं बी हवास असते.
हा हवस हवस, कारण की तिची लय हवस मोठी आहे.
तर आम्ही नेलतं आज राजूला दवाखान्यात, भाऊ बहिणीनं आलोय दवाखान्यात ना आम्ही.
तर आपली हवस मोस कुठं ठेवायची भाऊ बहिणीनो.
तर डॉक्टरने ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या. तर बघू आता जे काय होईल ते, कारण की ती पण राजू उद्या जाणार आहे म्हणतोय म्हणून त्यानं मला बळबळ नेलं. मी नव्हते जात दवाखान्यात बळबळ. आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की दाजी नवऱ्याच्या गाडीवर हिंडती, इकडं तिकडं फिरते, मग नवरा घेऊन जाईल, तू कशाला जातोय राजू भाऊ, ह्याच्यावर काय तुझं म्हणणं आहे?
नवऱ्याची गाडी होती का ठीक, आमच्या मेवण्याची गाडी होती का नीटनेटकी?
मी स्वतः सकाळी नीट केली, तरी पण दाजींना विश्वास नाही, दाजी शोरूमला घेऊन गेलं गाडी.
पण नवऱ्यानं माझ्या नेलं असतं का मला दवाखान्यात, ही तरी मग गॅरंटी आहे का तुला?
दाजींना विचारलं का तुला कसं होतंय कसं नाही.
<laughs>
भावा बहिणीनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी,
जेवढं नाही बोल नाही बोलाल एवढं चांगलं आहे.
मी सांगितलं
ऐक ऐक, जेवढं नाही बोलाल ना, मला नवऱ्याविषयी काहीच बोलायचं नाही भाऊ बहिणीनं. मी तुम्हाला सांगते काय, माझ्या लाईफमध्ये जेवढं दुःख आहे ना एवढं फक्त हसत सहन करणार. ज्या टायमाला मला मरण येईल ना त्या टायमाला पण मी हसत हसत मारणार बस. कारण की एवढं मा एवढं समजणार की जी माझ्या गेल्या जन्माचं मी जी पाप केलं होतं ना ते ह्या जन्मात माझं देवाने फेडून घेतलं. कारण की ती म्हणतात का नाही, कारण माझी फळं ही सगळ्याला भोगावीच लागते. ती गेल्या जन्मी माझी फिटले नसेल म्हणून ह्या जन्मी मला ती फेडायची आल्या ती, असं मी समजते. आणि जसं बी दिवस आहेत ना असं मा मग ती परिस्थिती माझ्यासमोर कशी बी असू दे, ह्या परिस्थितीत मी राहायला स्वीकारले कधी पण कुठं पण केलेलं आहे का नाही. लग्नाच्या अगोदर सुद्धा कसं वाटतं असेल, लग्नाच्या अगोदर सुद्धा मी भाऊ बहिणी लय कष्ट केले, पण मी असं कधी सांगितलं, मी पाच वर्ष आई बापाला सोडून होती का नव्हती पुण्यात,
होती होती
हा त्याचं पैसे मी काय खर्च केला का?
आई वडिला पैसे सोडून कोणा पैसे होते, आई वडील यायचं पैसे घेऊन यायचं घरी.
तेव्हा वाटायचं, कशासाठी वाटायचं माहिती का, सगळ्या जी सुखसुविधा की बाबा आपलं बारकं बारकं भाऊ आहे हे त्याच्या हा ह्याचे भाऊ एक शाळा शिकतोय, एक बारका आहे, ह्याच्या त्याच्या दारात टीव्ही बघायला जातो.
मी तेव्हा शाळेत जात होतो सातवीला.
त्यावेळेस पूनमताईचं लग्न झालं होतं भाऊ बहिणीनं. तिचं बी लग्न लवकरच केलेलं आहे बापाच्या परिस्थितीमुळं. तिचं बी लग्न लवकर, तिच्या बी कमी वयात कमी वयात तिला बी परपंच
तर चला भाऊ बहिणीनो, ही जर उकरत बसलं तर लांब जाईल योगिता,
कमी वयात तिला बी परपंचाचं, तिला बी कमी वयात लय घाव सोसलेला आहे.
ही उकरत बसल्यावर लांब जाईल. अजून अजून काय होईल माहिती आहे का, टेन्शन भरपूर डोक्याला येईल.
तर
त्यामुळे चला मित्रांनो,
भावा टेन्शन जरी असलं नाही, तुला एक सांगू का, तू तुझ्या लाईफ मध्ये मस्त आहे, लेकरं बाळ बायको हसून खेळून राहायचं.
खुश नाही मी,
पण तुला एक सांगू का, मी खुश राहायचं,
मला सर्वजण खुश असले तर मी खुश असतो.
खुश आहे मी.
आणि
माझं दुःख कधीच तुम्हाला सांगते मी अजूनपर्यंत तुला कधी असं वाटतं का मी दुःखाचा फोन केला पिंकी? कधी मी फोन केला का तुम्हाला दुःखाचा की मला लय दुःख आहे आणि मी लय टेन्शन मध्ये, असं तुम्हाला वाटतंय का मी कधी फोन केलाय तुम्हाला?
नाही नाही हम्म, हम्म.
कधीच नाही भाऊ बहिणीनं. फक्त एक गोष्ट आहे की ज्या माणसाच्या सहनशक्ती असते आणि जो माणूस दुःख सहन करू शकतो त्याला देव दुःख देतो. आणि ती मी माझ्या सहनशक्ती आणि माझ्या पहिल्यापासून असं नाही, जसं समजायला लागलं तसं ह्या नशिबात ज्या गोष्टी झाल्या तसं पण हसत सहन केल्या त्या सगळ्या गोष्टी. असं कोणाला दुःख देऊन नाही कधीच मी सहन केलेलं. तर असू द्या भाऊ बहिणींनो, पिंकीला आल्यापासून काम पडलंय बरं का भाऊ बहिणी, नाही म्हणत नाही, कारण की तिकडे गेले तिकडे बी पूनम ताईच्या तिथं बी,
मायरो तिनं काम केलंच पाहिजे.
आणि तुम्हाला सांगते आता इथं आल्यावर माझ्या इथं बी तिला काम करावं लागतंय बरं का. काय पिंकी
असू द्या, तुम्ही तरी काय बसलाय होय, तुम- तुमचं बी आहे की मग.
बाबा वाटाणा आणलं होतं मगाशी खायला.
दवाखान्यात गेलो होतो भावा बहिणींना. आता चालेल तर ह्या डॉक्टरने मला गोळ्या हे खायच लावलेल्या आहेत त्या माझ्या.
तुमची तब्येत बरी असती तर मी कामच केलं नसतं.
चला मग.